नमस्कार मित्रांनो, जे काम कोणत्या जागतिक नेत्याला जमलं नाही ते काम चीनच्या डुकरांनी करून दाखवलं. तुम्ही म्हणाल डुकरांनी करून दाखवलं म्हणजे काय? डोनाल्ड तात्या ट्रम्प यांना सळो की पळो करून सोडण्याचं काम चीनच्या डुकरांनी केलेलं आहे. आणि एवढी डुकरं जर भारतात असती तर कदाचित भारतानेही ट्रम्प तात्यांना सळो का पळो करून सोडला असता, पण हा मान चीनच्या डुकरांचा आहे. आता डुकरांचा आहे म्हणजे काय ते मी तुम्हाला नीट सांगणार आहे. अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये जे काही नुकतं चालू आहे त्याच्यात सगळ्यात मोठा रामबाण कुठला ठरला असेल तर तो सोयाबीन. अमेरिकेकडनं चीन आयात करत असलेल्या सोयाबीनमुळे अमेरिकेला चीन पुढे शरणागती पत्करावी लागली. आता चीन हाही खूप मोठा देश आहे, म्हणजे अमेरिकेहून मोठा देश आहे आकाराने, भारताच्या तर कितीतरी पट मोठा देश आहे. आणि चीन स्वतः जवळपास 2 कोटी मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन करतो. भारताचं उत्पादन 1 कोटी 20 लाख 25 लाख आहे. चीनचं उत्पादन जवळपास 2 कोटी मेट्रिक टन आहे. म्हणजे चीनी माणसांना, चीनची आणि भारताची लोकसंख्या सारखीच आहे, भारताची थोडी जास्त आहे, आणि त्यामुळे चीनची लोकसंख्या जेवढं सोयाबीन खाते त्याच्यापेक्षा जास्त सोयाबीन चीन त्याचं उत्पादन करतो. चीनमध्ये दुधाचं प्रमाण थोडंसं कमी आहे, कारण चीनी लोकांना दूध पचत नाही आणि त्यामुळे ते सोयाबीनचं दूधही बनवतात, टोफूही, पनीर नसतं त्यामुळे टोफू बनवतात, इतर गोष्टी बनवतात. पण सगळ्यात जास्त सोयाबीन जर कोण खात असेल तर चीनची डुकरं खातात. जगात जेवढी डुकरं आहेत त्याच्या अर्धी डुकरं एकट्या चीनमध्ये आहेत. याचं कारण म्हणजे जगात इतर ठिकाणी डुक्कर निषिद्ध मानलं जातं, पण चीनचे लोक, रशियन लोक आणि चीनचे लोक डुकरं आनंदाने खातात. आणि ही डुकरं पोसण्यासाठी ज्याला प्रथिनं लागतात ती सोयाबीनमधून येतात आणि ऊर्जा, एनर्जी असते, कॅलरीज असतात त्या मक्यातनं येतात. आणि त्याचा आकार केवढा आहे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे माणसांना खायला, चीनी माणसांना खायला 1 कोटी 70 लाख मेट्रिक टन सोयाबीन लागतं, तर चीनी डुकरांना खायला जवळपास 20 कोटी मेट्रिक टन सोयाबीन लागतं. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर डुकरं सोयाबीन खातात आणि चीनी लोकं डुकरांना खातात.
आणि शेवटी त्यामुळे ते माणसाच्या पोटात जातं, पण डुकरांच्या थ्रू जातं. आणि त्यामुळे चीन भरमसाठ सोयाबीन आयात करतं. आता ते आयात करण्यामध्ये 20 कोटी आयात करतं, म्हणजे जवळपास तुम्ही लक्षात घ्या 19 एक कोटी मेट्रिक टन चीन आयात करतं. यातलं जवळपास 2 कोटी मेट्रिक टन हे अमेरिकेतनं आयात केलं जातं. पण अमेरिकेबरोबर इतरही देश आहेत जिथून चीन थोड्याफार किंवा थोड्या मोठ्या प्रमाणात सोयाबीन आयात करतं. ब्राझीलमधनं अमेरिके एवढंच सोयाबीन आयात केलं जातं. अर्जेंटिना म्हणजे साधारणतः ब्राझीलमधनंही साधारणतः 1.5 कोटी मेट्रिक टन आयात केलं जातं. अर्जेंटिना आणि उरुग्वेमधनं साधारणतः 1.25 कोटी मेट्रिक टन आयात केलं जातं. इतर देश आहेत तिकडनं आयात केलं जातं. म्हणजे असं करत करत चीन सोयाबीनची मागणी पुरवते. आणि जेव्हा अमेरिकेने चीनविरुद्ध चीनला उच्च तंत्रज्ञान द्यायचं नाही असं ठरवलं आणि एनव्हिडियाच्या AIसाठी लागणाऱ्या ज्या चिप्स आहेत त्या चीनला द्यायला बंदी घातली किंवा अमेरिकेच्या मोठ्या तंत्रज्ञान कंपन्यांना हळूहळू सांगायला सुरुवात केली की तुम्ही चीनच्या बाहेर पडा आणि अमेरिकेत या, अमेरिकेत यायचं नसेल तर मित्र देशात जा, पण चीनमधनं बाहेर पडा, नाहीतर तुमच्यावर निर्बंध पडतील. तेव्हा चीननी या सगळ्याकडे शांतपणे बघितलं आणि चीननीही उत्तर अशा प्रकारे दिलं की अमेरिकेच्या नाड्या आवळल्या गेल्या. चीननी सोयाबीनची आयात करायला सुरुवात केली ती अशा देशांकडनं जिकडनं फार सोयाबीन निघत नव्हतं. तिथल्या सोयाबीनच्या लागवडीमध्ये चीननी गुंतवणूक करायला सुरुवात केली. ब्राझील हे याचं उत्तम उदाहरण आहे. आत्तापर्यंत असं व्हायचं की ब्राझील आणि अमेरिकेचं सोयाबीन हे एकमेकांशी स्पर्धा करायचं नाही, कारण आपल्याकडे जून ते ऑगस्ट किंवा आपल्याकडे मेपासनं ते जुलैपर्यंत हा उन्हाळा असतो. आपल्याकडे पावसाळा हाही एक ऋतू असतो, पण आता तो वर्षभर होऊ लागलेला आहे आणि त्यामुळे ते 4-4-4 महिने होते उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, ते बदलून आता पावसाळा हा 8 महिने चालणारा ऋतू आणि बाकीचा उन्हाळा वगैरे उरलेल्या वेळातला. पण बाकीच्या ठिकाणी जून ते ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत, ऑगस्टपर्यंत उन्हाळा असतो आणि त्यावेळेला अमेरिकेत उत्तर गोलार्धामध्ये सोयाबीन बाजारात येतं. या उलट दक्षिण गोलार्धामध्ये ऑस्ट्रेलिया असेल, दक्षिण आफ्रिका असेल, अर्जेंटिना, उरुग्वे, ब्राझील या सगळ्या देशांमध्ये डिसेंबर ते फेब्रुवारी किंवा नोव्हेंबर ते फेब्रुवारी उन्हाळा असतो आणि त्यामुळे त्यांचं सोयाबीन आपल्याकडच्या हिवाळ्यात बाजारात येतं आणि त्यामुळे वर्षभर चीनला सोयाबीन मिळणं शक्य होतं. पण जसं सोयाबीन हे असं धान्य आहे की जे काही काळ 3-4 महिने साठवून ठेवता येतं, त्याच्यापेक्षा जास्त काळ ते साठवणं फार शक्य होत नाही. चीनने आत्ता अमेरिकेची नाडी अशी आवळली की सप्टेंबर महिन्यात पासनं अमेरिकेकडनं सोयाबीन आयात करणं चीननी बंद केलं. म्हणजे जेव्हा अमेरिकेचा हंगाम, हार्वेस्ट, अमेरिकेचं सोयाबीन बाजारात आलं तेव्हा चीननी त्यांच्याकडनं आयात करणं बंद केलं आणि त्यामुळे अमेरिकेला प्रश्न पडला की हे सोयाबीन साठवायचं कुठे आणि किती? आणि जर चीननी ते विकतच घेतलं नाही जवळपास 2 कोटी मेट्रिक टन, तर मग त्याचं करायचं काय? गेल्या वर्ष 2 वर्षात भारतातही सोयाबीनचे शेतकरी संकटात आहेत. भारताचं जे काही 1.25 कोटी मेट्रिक टन उत्पादन आहे त्यातलं जवळपास 90% उत्पादन हे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन राज्यात होतं आणि त्यामुळे सोयाबीन शेतकरी रडतोय, महाराष्ट्रातला रडतोय तो त्या जागतिक या चिनी डुकरांमुळे त्याचा परिणाम महाराष्ट्रावरही होतो आहे. पण काय करणार, कारण याच्यापूर्वी भारत सोयाबीनची निर्यात करायचा, अमेरिकेलाही निर्यात करायचा, दक्षिण कोरियाला निर्यात करायचा, पण जगात अशा प्रकारचा खेळ सुरू झाल्यामुळे भारतावर देखील प्रेशर आलेलं आहे. आणि त्यामुळे जेव्हा चीनने निर्णय घेतला तेव्हा अमेरिकेच्या नाड्या आवळल्या गेल्या. या नाड्या आवळल्या जायचं कारण म्हणजे तसं काही म्हणजे भारतात जसे 50% लोक शेतीवर अवलंबून आहेत तशी अमेरिकेची परिस्थिती नाही. अमेरिकेत शेतकऱ्यांची संख्या 1% आहे, 1% फक्त. आणि म्हणून भारतातही म्हणजे हे अनेकदा दिसतं आणि प्रतिक्रियांच्या ह्याच्यातही हे सातत्याने दिसतं की शेतकऱ्यांनी शेत पिकवणं बंद केलं तर तुम्हाला काही खाता येणार नाही आणि त्यामुळे आमच्या मागण्या मान्य करा. शेतकऱ्यांनी ही समजून घेण्याची गरज आहे की जगात सगळीकडे शेतकऱ्यांची संख्या 1% 2% आहे, कुठेही ते 50% नाही आहे. आणि त्यामुळे हा थोडासा भ्रम आहे. 1% शेतकरी जगातले भारतातल्या 50% शेतकऱ्यांपेक्षा कितीतरी जास्त धान्याचं उत्पादन करू शकतात, तंत्रज्ञानाच्या साह्याने, यांत्रिकीकरणाच्या साह्याने. आणि अर्थातच जमीन तिकडे भारतापेक्षा मोठी जमीन उपलब्ध आहे. भारताकडे जगाच्या जेमतेम 4% जमीन भारताकडे आहे का 2-2.5 टक्केच आहे, कल्पना नाही. तर सांगायचा मुद्दा हा की अमेरिकेत शेतकऱ्यांची संख्या जेमतेम 1% आहे आणि शेतीवर अवलंबून असणाऱ्यांची संख्या आणखीन 1% धरली तर जेमतेम 2% म्हणजे 60-65 लाख, जे अमेरिकेच्या 33 कोटी लोकसंख्येच्या जेमतेम 2% आहे. पण असं असलं तरी शेतकऱ्यांची लॉबी प्रचंड ताकदवान आहे.
कारण हे शेतकरी अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांच्या रिपब्लिकन पक्षाचे मतदार आहेत. अमेरिकेतल्या बऱ्याच राज्यांमध्ये सरळ सरळ वर्गवारी झालेली दिसते. म्हणजे आता मी या इंटरनेटवर शोधलं की सोयाबीनचं सगळ्यात जास्त उत्पादन कुठे होतं, तर शिकागो जिथे आहे त्या इलिनॉयमध्ये अमेरिकेतलं जवळपास 1 कोटी 90 लाख मेट्रिक टन सोयाबीन तिथे पिकतं. म्हणजे भारतापेक्षा जास्त सोयाबीन या एकट्या इलिनॉय राज्यामध्ये पिकतं. चीनला पुरे पडेल एवढं, म्हणजे चीनच्या माणसांना, डुकरांना नाही, चीनच्या माणसांची सगळी गरज भागवेल एवढं सोयाबीन या इलिनॉयमध्ये पिकतं. त्याच्या खालोखाल आयोवामध्ये 1 कोटी 65 लाख metric ton, Indiana, Minnesota, Nebraska ही जी सगळी सोयाबीन पिकवणारी राज्य आहेत तिथे एकतर रिपब्लिकन पक्षाचं सरकार आहे किंवा मग इलिनॉयमध्ये डेमोक्रॅटिक पक्षाचा दबदबा असला तरी तो शहरी भागात आहे. ग्रामीण भागामध्ये जिथे शेती आहे तिथे सगळीकडे लोक ट्रम्प किंवा रिपब्लिकन पक्षाला मतदान करतात. आणि त्यामुळे जेव्हा चीननी सोयाबीनचं वापर, अमेरिकेच्या सोयाबीनचा वापर करणं कमी केलं आणि चिनी डुकरांना काही फरक पडत नाही, आपण ब्राझीलचं सोयाबीन खातोय का भारतातला खातोय का अर्जेंटिनाचा खातोय, शेवटी सोयाबीन खाऊन कापलंच जायचं आहे. आणि त्यामुळे त्यांनी अमेरिकन सोयाबीन खाल्ला नाही तर त्यांना काही बिघडत नाही. आणि त्यामुळे त्यांनी जेव्हा चीनचं सोयाबीन खाणं बंद केलं, सॉरी, त्यांनी जेव्हा अमेरिकेचं सोयाबीन खाणं बंद केलं तेव्हा त्याची धग अमेरिकेला जाणवायला लागली. आणि त्यामुळे जे ट्रम्पने आत्ता काही मोठे दावे केलेले आहेत की बघा आता चीन अमेरिकेकडनं खूप मोठ्या प्रमाणावर सोयाबीन आयात करणारे वगैरे वगैरे, ते त्यांच्या स्वभावानुसार आहे. पण दुसरीकडे चीन स्वतःच्या देशातही सोयाबीनचं उत्पादन वाढवण्याचे खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करतोय आणि हा भारतासाठीही धडा आहे. भारताने डुकरं खायची का नाही हा वेगळा प्रश्न आहे, पण चीनमध्ये लागवडी योग्य जमीन भारतापेक्षा खूप कमी आहे. चीनचा आकार मोठा आहे पण चीनचा 2/3 भाग वाळवंटी आहे, तिथे शेती फारशी होत नाही. पण ज्या भागात शेती होते त्या भागात एकरी उत्पादनाच्या बाबतीत चीन भारताच्या अनेक पट पुढे आहे. याचं कारण म्हणजे आपण शेतीला गोंजारत बसलोय आणि त्याच्यामुळे शेतीतनं एकरी उत्पादनाच्या बाबतीत आपण अनेकदा आफ्रिकन देशांइतके मागे आहोत. आणि त्यामुळे अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये ही जी लढाई सोयाबीनवरनं चालू आहे त्याचे परिणाम भारतालाही भोगावे लागत आहेत, भोगावे लागणार आहेत. आपण आपली बाजारपेठ कायमची अशा प्रकारे चहूबाजूनी बंदिस्त करू शकत नाही, कारण जागतिक व्यापारात जर आपल्यावर निर्बंध लादले तर आपल्याला दुसऱ्यावर निर्बंध लादायला, दुसऱ्याच्या नाड्या आवळायला आपल्या हातातही काही लागतं. आणि दुर्दैवाने अजून आपली परिस्थिती अशी नाही आहे. म्हणजे आपण जर जी औषधं आहेत त्यांचा पुरवठा बंद केला तर हे होऊ शकेल. आपल्या IT कंपन्या सेवा देतात त्याच्या काही, पण त्या बंद करण्याची ताकद आपल्यात नाही आहे. जरी त्याच्यावर जग चालत असलं तरी ते बंद करण्याची ताकद आपल्याकडे नाही आहे. आणि म्हणून चीनच्या डुकरांनी काय केलं त्याच्यातच समाधान मानणं आत्ता तरी आपल्या हातात आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.